पारंपरिक शेती विज्ञाननिष्ठ शेतीत परावर्तित करण्यासाठी येथील विद्यार्थ्यांना पुढाकार घेणे गरजेचे आहे या विचारधारेने पुढे चाललेले. कृषी विद्यार्थ्यांनी निव्वळ नोकरीसाठी न घेता उद्योजक होऊन ग्रामीण भागात रोजगार निर्माण करणे हा विचार संस्कार विद्यार्थ्याला देणारे आणि डॉक्टर संजय भावे हे या दापोली कृषी विद्यापीठाचे 15वे कुलगुरू आहेत. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बापट सर, याचबरोबर संस्थेचं सन्मान चिन्ह देताना संस्थेचे चेअरमन माननीय मंगेश तांबे. संपूर्ण त्या कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात आपला नावलौकिक झालेला आहे. असाच विद्यार्थी सन्मानाचे बाब म्हणजे आपल्या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थीच आज पदवीदान समारंभाला या ठिकाणी पाहुणा म्हणून उपस्थित आहे. मी त्यांचा सन्मान करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे डॉक्टर माननीय संजयजी भावे सर यांना विनंती करतो की आमच्या या विद्यार्थ्यांचा सिद्धार्थ जैन यांचा सन्मान या ठिकाणी करावा. चिपळूणसारख्या एका ठिकाणी UPSC मध्ये भरघोस यश संपादन करणाऱ्या वडिलांचा या ठिकाणी 40 वर्षाहून अधिकचा काळ व्यावसायिक, कापड व्यावसायिक आहे पारस जैन. आणि अभिमानाची बाब म्हणजे सिद्धार्थ जैन हा आपल्या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. एकूणच अत्यंत खडतर प्रवास त्यांनी करून हे संपूर्ण यश संपादन केलेले आहे. dbj परिवारातर्फे आणि तुला मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी. माननीय मंगेशजी तांबे यांच्या शुभ हस्ते सिद्धार्थ जैन यांना.
शिवराय, व्यासपीठावरील मान्यवर आणि समोरील मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना वंदन. एका शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्याचा परिचय करून देण्यासारखं मोठं कौतुकाचं आणि आनंदाचा दुसरा विषय होऊ शकत नाही असं आज मला वाटतंय. याचे सातवी आठवी पासूनचे परिश्रम मी बघतोय. कापड व्यावसायिक असणारे त्याचे आईवडील आणि त्यांनी घेतलेले कष्ट, त्यांनी दिलेले संस्कार, त्याच्यातनं तो मोठा होत गेलाय. ख्रिस्त ज्योती स्कूलमधनं त्याने ही घेतलेली दहावीची मेहनत, त्याला त्यावेळेला 94% मार्क मिळाले होते. 12वीमध्ये आपल्याच महाविद्यालयामध्ये 85% घेऊन तो उत्तीर्ण झाला होता. त्याच्यानंतर त्याने मुंबई येथून मेरीटाईम बोर्डमधनं मरीन इंजिनिअरिंगची पदवी घेतलेली आहे आणि त्या पदवीनंतर एक वर्षाचा त्याने वर्क एक्सपिरियन्स देखील घेतलेला आहे. ह्या एक्सपिरियन्स नंतर त्याला काही तिथे स्वस्थ बसवेना आणि लहानपणापासूनच त्याचं स्वप्न होतं की आपल्याला UPSC, MPSC त्याच्यासाठी काहीतरी करायचं आहे. लाल दिव्याच्या गाडीचं त्याला आकर्षण होतं आणि मग तो दिल्लीत गेला आणि तिथे त्याने गेली 4 वर्ष खडतर असे परिश्रम घेतले आणि त्या परिश्रमांमधनं आज त्याचं यश समोर येत आहे. 4 दिवसापूर्वीच निकाल लागलेला आहे आणि UPSC मध्ये तो चांगलं यश मिळवून आता पास झालेला आहे. आता पुढे त्याचं ट्रेनिंग होईल आणि कोणतं केडर मिळेल ते त्याच्या पुढे येईलच. मी आता त्यालाच विनंती करतो की त्याने जे काही परिश्रम घेतले तर ते तुम्हाला प्रेरणादायी ठरावेत यासाठी एक थोडक्यात सगळ्यांसमोर सांगावे.
त्याबरोबरच आमच्या महाविद्यालयाने केलेला सन्मान हा कुंतीचा घास असतो आणि याचबरोबर जसं मुलाचा सन्मान आहे तसाच त्याच्या वडिलांचा देखील सन्मान आहे. मी सिद्धार्थचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मंचावर या ठिकाणी निमंत्रित करतो आणि आई वडील दोघी आले. चिपळूणमध्ये 40 वर्षांहून अधिकचा काळ कापड व्यावसायिक असताना आपल्या मुलांना उच्च शिक्षण देऊन त्याचं नाव या संपूर्ण भारतभूमीमध्ये.
Good afternoon, everyone, honorable dais members, my alma mater, all the respected faculties over here, and all my dear students. Today, I come here, I completed my 12th in 2015, and it's 2025 right now. And for the past 10 years, the journey has been a whole different thing. From sitting on that side of the table to coming here and being among our alma mater is a moment of pride, humility, and gratitude for me. Today, I was asked, since you all are graduating today, I was asked to motivate you all to ensure and to choose a career path whereby you will be able to not only contribute towards yourself, but to contribute towards the nation-making process. So, in brief, I'll sum up about my journey regarding the UPSC Civil Services. After completing my graduation, I worked for a year, and since then I found that that is not my calling. That was not something that I wanted to do for my lifetime. So then I took the dive and I plunged into the journey of UPSC. It took me 4 years, 4 long years. It is often said that UPSC is one of the toughest exams in the country. But it always made me think, what is so much about the exam that makes it the toughest exam? It's not the syllabus or not the competition, but it's the hard work and discipline that it requires.
Each and every individual in you sitting in front of me has the potential, has the capability to make sure that if they make an attempt, they would be able to get through. So I would like to encourage and I will ask you guys to take up the step to pursue a career option which you think is fulfilling for you, in which you find your calling. And if necessary, anywhere at any moment, I'll always be there to help you as a mentor, as a guide. Thank you.
दिला. आणि आता मी एक विद्यार्थी माझ्या गुरूंचा परिचय करून देत आहे. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर व आजच्या पदवीदान समारंभाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे सर यांचा परिचय पुढीलप्रमाणे. एकूणच सरांचे शैक्षणिक कारकीर्द बघता त्यांचा खूप मोठा परिचय आहे, परंतु कार्यक्रमाच्या वेळेअभावी मी त्यांचा परिचय व त्यांच्या काही ठळक बाबींचा तुम्हाला इथे सांगणार आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये त्यांनी शैक्षणिक कारकिर्दीला सुरुवात केली. विद्यापीठात अध्यापनाच्या कामाबरोबर अनेक प्रशासकीय पदे त्यांनी भूषवली. यामध्ये महत्त्वाची पदे म्हणजे डायरेक्टर एक्सटेन्शन एज्युकेशन व डायरेक्टर ऑफ रिसर्च यांसारख्या पदांचा समावेश होतो. त्यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये संशोधन पत्रिका सादर केल्या आहेत. तसेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक शोध निबंध सुद्धा प्रसिद्ध केले आहेत. जेनेटिक्स अँड प्लांट ब्रीडिंग हा सरांचा सर्वात आवडतीचा विषय. यामध्ये सरांनी अनेक MSc व PhDच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. जून 2023 पासून सरांनी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ याचा पदभार कुलगुरू म्हणून स्वीकारला आहे. त्यांनी अनेक पुस्तके व संदर्भ ग्रंथ यांचेही लेखन केले आहे. राज्यस्तरीय विद्यापीठ प्रशासकीय समित्यांचे ते चेअरमन असून त्यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यापैकी वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार व छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार हे दोन उल्लेखनीय पुरस्कार आहेत. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब म्हणजे 5 आंतरराष्ट्रीय विद्यापीठांबरोबर त्यांनी दापोली कृषी विद्यापीठाचा सामंजस्य करार घडवून आणला आहे व त्या अंतर्गत विद्यार्थी व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना परदेशी काम करण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे.
तर मुलांसमोर बोलायला आवडतं, आयुष्यभर तेच करत आलेलो आहे.
आता सिद्धार्थ ज्या पट्टी लावली ना त्याने, त्यामुळे मला टेन्शन आलं. म्हटलं कुठच्या भाषेमध्ये बोलावं मला कळेना. मातृभाषा मालवणी, इकडे आलो मराठी बोलायला लागतात. म्हणजे तो इंग्रजी एवढा छान बोलायला लागला, म्हटलं आपण थोडं लवकर जन्माला आलो असं वाटायला लागलं. व्यासपीठावरील असे सिद्धार्थ जैन, मला राज्यपालांनी माझ्या बायोडेटामध्ये लिहिलेल्या एका वाक्यासंबंधी विचारलेलं होतं इंटरॅक्शनमध्ये की आदर्श म्हणजे तुम्हाला नेमका आदर्श कोण म्हणायचं. तर मी त्यावेळी त्यांना म्हटलेलं, आमच्यातलाच मोठा झालेला दाखवायचा, म्हणजे विद्यार्थ्यातलाच जर विद्यार्थी मोठा झालेला दिसला तर मुलं त्याला फॉलो करतात, तो आदर्श. असे मला म्हटलं आदर्श निर्माण करायचे आहेत कुलगुरू झाल्यानंतर, असं मी म्हणालेलो, पण मला माहिती नव्हतं एवढ्या लवकर शेजारी बसेल कोणतरी. असं सिद्धार्थ जैन या संस्थेचे चेअरमन मंगेशजी तांबे, या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर माधव बापट सर, उपप्राचार्य डॉक्टर आठवले सर, कुलसचिव श्रीयुत कलकुटके, व्यासपीठावरील इतर सन्माननीय सदस्य, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व सदस्य, सर्व पदवीधारक धारण करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग, अधिकारी कर्मचारी. आर्वेकर तुझंही नाव त्याच्यात घेतोय मी. तर मला खूप वर्षांनी माझा विद्यार्थी खूप चांगलं बोलताना दिसला, कारण माधव बापट साहेब आणि मी एकाच बोटीतले प्रवासी. मॅथमॅटिक्स आणि जेनेटिक्स प्लांट ब्रीडिंग ह्याला कोण चांगलं म्हणतंय असं मला वाटत नाही. आमच्याकडे ॲग्रिकल्चरला फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतली की सिनियर मुलं मुलांना बाद करायचा प्रयत्न करतात, त्याच्यामध्ये एक वाक्य सांगतात की एकदा तुझं जेनेटिक्स सुटलं की तुझं ॲग्रिकल्चर झालं, बरोबर ना? आणि मग मी थोडंसं त्यांना म्हणतो जेनेटिक्स फार सोपं आहे, 2 लॉ पाठ करायचे आणि 4 रेशोज पाठ करायचे, मेंडेलचे 2 लॉ. आणि ते म्हटलं सत्यनारायणाच्या पूजेसारखे पाठ झाले पाहिजे. When a pair of allele brought together, they remain in the zygode without affecting each other and segregate at the time of gamete formation. असे झाले पाहिजे. आणि रेशो सुद्धा असा पाठ झाला पाहिजे की 1:2:2:4:1:2:1:2:1:2:1. की म्हटलं जेनेटिक्स सगळं आलं. असं त्यांना सांगायचो मी, हळूहळू त्यांना कळायचं आणि ते सगळे पास झाले. धन्यवाद. मला खरं तर सिद्धार्थाचा खूप हेवा वाटतो. म्हणजे एवढी मार्क 94% 85% 12वी, हे थोडंसं स्वप्नवत वाटतं. आणि अशी मुलं मला खूप आवडतात ज्यांना 80%च्या पेक्षा जास्त मार्क मिळतात, जे आज तुमच्यामध्ये बसलेले असते. त्यात प्राणीशास्त्रामध्ये एका मुलीने गोल्ड मेडल घेतले, ती आता इथे आहे का? हां, तिचंही खूप खूप अभिनंदन. खूप आवडतात ही मुलं.
त्याच्यापेक्षा मग काही थोडी जास्तच म्हणा, 60 ते 80% किंवा 60 ते 90% आवडतात. ते इमानी इतबारे आई वडील सांगतात ते फॉलो करतात आणि त्याप्रमाणे वागतात. आणि सगळ्यात जास्त 60%च्या खालची मुलं, कारण त्यांना कोण नोकरीला ठेवत नाही, त्यांना कुठे नोकरी मिळत नाही, ते स्वतःचा व्यवसाय जबरदस्ती सुरू करायला लागतात आणि मग त्यांना कळतं एवढा व्यवसाय करणं सोपं नाही, म्हणून ते 90%च्या वरती नोकरीला घेतात. त्यामुळे सगळे इथे आहेत, त्यांनी कोणी नाराज होऊन जाऊ नये. मी माझ्या एका फक्त विद्यार्थ्याचं उदाहरण देतो, त्यालाही माहिती असेल, श्रीकृष्ण गांगुर्डे MSc झाला, म्हणजे झालाच म्हणायला पाहिजे. BScला फार फार पण होते, लास्ट राऊंडला MScला ॲडमिशन मिळाली. विषय प्लांट पॅथॉलॉजी, जो परत कठीण, पण 2-3 वर्षात पुरा केलं त्याने. आणि ते पूर्ण झाल्यानंतर त्याने एका ऑर्गॅनिक कंपनीमध्ये नोकरी काही दिवस केली. त्याचे पोल्ट्री फीड विकलं जायचं. ते पोल्ट्री फीड विकता विकता त्याने त्याला वाटलं की आपणही एवढं आपण लोकांसाठी विकतो तर आपणही व्यवसाय सुरू करावा. त्याने पोल्ट्री सुरू केली आणि नंतर कळलं की तेवढं सोपं नाही, मार्केट करायला कोण घ्यायला तयार नाही. मग नाशिकमध्ये त्यांनी टपरी टाकली आणि त्याचे विकायला सुरुवात केली. एक दिवस ती टपरी उचलून घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर त्यांनी नगरसेवक त्यांचे रिलेशनमध्ये होते मिसेसच्या, त्यांना विचारलं, माझं मी टाकलेली टपरी घेऊन गेले, आजूबाजूची नाही कोणी. म्हणजे आमची मुलगी काय आम्ही तुम्हाला तिकडे टपरीवरती कोंबड्या विकायला दिलेली काय, म्हणून म्हणे आम्ही घेऊन गेलो. पण तो खचला नाही, त्याने आयव्ही पोल्ट्री सुरू केली. आज तो अभिमानाने सांगतो की माझी बायको देशासाठी 14 कोटी रुपये दरवर्षी इन्कम टॅक्स देते आणि मी स्वतः दरवर्षी 16 कोटी रुपये इन्कम टॅक्स देतो. आज त्याचं रशिया, साऊथ आफ्रिका असे 2-4 कंट्रीमध्ये त्याचे व्यवसाय आहेत. आणि तो सांगतो की जे काही 4-5 जण पोल्ट्रीचे दर ठरवत आहेत त्यातला मी एक आहे. विषय त्याचा प्लांट पॅथॉलॉजी, काम करतो पोल्ट्रीमध्ये. आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल, जसं आज सांगितलं की सेलिब्रिटीज आपल्या बरोबरचे मोठे झालेले दिसतात, जसं सिद्धार्थ दिसतोय, तर त्यांच्याकडे बघून आपल्याला मोठं होता आलं पाहिजे. आज तुम्ही डिग्री घेतली, हा पूर्णत्वाकडून चाललेला पूर्णत्वाकडे जाणारा प्रवास असतो. तुम्हाला जन्मताच 2 पाय होते, 2 हात होते, डोळे होते, सगळं होतं. आज डिग्री मिळाली म्हणजे थोडं डोक्यामध्ये काहीतरी मिळालं. ट्रॅडिशनल म्हणता येणार नाही, पण एक इन्फॉर्मेटिव्ह एज्युकेशन तुमच्याकडे आलं.
भारताची एज्युकेशन सिस्टम ही सुरुवातीला नॉलेज ओरिएंटेड एज्युकेशन सिस्टम होती आणि आता ती कन्वर्ट झालेली आहे इन्फॉर्मेशन ओरिएंटेड सिस्टम. मला आता कळलं की तुमच्याकडे आता तुम्ही सर तुमचं ऑटोनॉमस मिळणार आहे, स्वायत्तता मिळणार आहे, तर तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा NEP 2020मध्ये. आणि आताही तुम्ही सांगितलं की तुमची विद्यापीठ, सॉरी, तुमचं कॉलेज हे मल्टीडिसिप्लिनरी आहे. ह्याचा विचार करा की नक्की आपण प्रॅक्टिकल बेस्ट किती येणार आहोत, नॉलेज ओरिएंटेड किती आहे. आज कसं हुशार म्हणजे कोण, ज्याला पुस्तकातलं पेपरला लिहिता येतो तो हुशार. नॉलेजचा आपला काय तसा संबंध नाही आहे. मग आपल्याला नॉलेज ओरिएंटेड सिस्टम कशी आणू, मग ते आणण्यासाठी आपल्याला गुरुकुल पद्धतीकडे थोडं वळावं लागेल. आता माझं कॉलेज फॉर्च्युनेटली गुरुकुल या प्रकाराचंच आहे. मुलं तिथेच राहतात, तिथेच वाढतात आणि कदाचित तिथेच राहून तिथेच वाढल्यामुळे प्रोफेसरांचे गुण त्यांच्यामध्ये येतात. संस्कृतमध्ये खूप छान सुभाषित आहे, यः पठति लिखति पश्यति परिपृच्छति पंडितानुपाश्रयति. जे लोक पंडितांकडे राहतात, वाढतात, शिकतात, त्या कमलम किरणे प्रभाकरस्य यथा, त्यांचं नॉलेज सूर्याची किरणं जशी कमळावरती पडल्यानंतर परावर्तित होतात तसं त्यांचं नॉलेज सगळीकडे जातं. तर अशा पद्धतीची सिस्टम यायला पाहिजे. मग तुम्ही बाहेर जाताना नेमकं काय, आता तुम्ही डिग्री घेतलं, डिग्री घेतल्यानंतर जास्त वेळ त्या डबड्याशी खेळू नका, ते काय ते मोबाईल. आता तुम्ही बघा, म्हणजे मी गडबडीत नसतो, पण समजा मी गडबडीत आहे म्हणजे मला मोबाईल वगैरे किती लागत असतील, माझ्याकडे आहे का बघा, अजिबात नाही. मोबाईल बाजूला ठेवा, हा पहिला विसरा. दुसरं काय विसरू नका तर आई वडिलांना विसरू नका. कारण तुमच्या जडणघडणीमध्ये सगळ्यात मोठा वाटा त्या आई वडिलांचा असतो. आईचा लक्षात येतो, वडिलांचा लक्षात येतो. असं म्हणतात की आई ही घराची भिंत आहे आणि वडील हे छप्पर आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत कळत नाही, गेल्यानंतर लक्षात येतं आपण किती उघडे पडलेलो. आई अशासाठी लागते की आई तुम्हाला लहानपणापासून शिकवते. आता बघा, हे जैन आहेत, मी त्यांना सकाळी विचारलं, तुम्ही तर व्यवसाय करणारे लोक इकडे कसे आणि आम्ही मराठी म्हणून बेसिक फरक आहे. आमचा मुलगा उभा राहायला लागला की आम्ही पहिल्यांदा म्हणतो खाली बस नाही तर पडशील, चालायला लागला की सांगतो थांब पडायला होईल. ते तसं नाही, धावायला देतात, करू देतात आणि तसं केलं पाहिजे. आई पहिल्यांदा मुलांना शिकवते, पहिलं ट्रेनिंग देते, सकाळी उठल्यानंतर घरात देवासमोर बसायला शिकवते, संध्याकाळी शुभम करोती म्हणायला शिकवते, एक वातावरण पॉझिटिव्ह करून ठेवते. आणि तिचं लक्ष किती असतं, जसं घारीचं मुलाकडे असतं तसं असतं. म्हणून त्या आईला विसरू नका. मी ज्यावेळी डीन होतो फॉरेस्ट्री कॉलेजचा, तर मी घरी जायचो, पण दरवर्षी मी 15 दिवस आईबरोबर काढायचो. किती असलं तरी मी मला 15 मिनटं सांगितले, 15-20 मिनटं. हां, आणि साधारणपणे मी प्रोफेसर असल्यामुळे डोळे मिटायला लागले की थांबतो. इकडे मी जायचो आईला, तर माझे भाऊ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वगैरे सगळे आहेत, त्यामुळे आईला असं वाटायचं त्यांची परिस्थिती खूप चांगली आहे आणि हा प्रोफेसर म्हणजे मास्तर वाटायचं तिला, टीचर वाटायचं, त्यामुळे ह्याची परिस्थिती बेताची असावी. म्हणून ती मला सातत्याने म्हणायची, निघताना म्हणायची, सोन्या तुझ्याकडे पैसे असत रे. मग मी म्हणायचो की म्हटलं काय झालं काय, सगळेच किती विचारतात, नाही तर तू जाऊचो असत ना, नसशील तर मग मका देऊ बरं आहे. ती आई मला जाताना नेहमी पैसे हवेत काय विचारायची. आता तिला माहिती नाही प्राध्यापकांचे पगार किती आहेत, आणि मी कधी तिला सांगितलं नाही, कारण तिला सांगितलं असतं तर मग ती म्हणा करतं काय म्हणून विचारलं असतं. आणि कसं आहे, मी पण त्याच आईच्या बंधातनं आलेलो, कारण आम्हाला आपल्याला खर्च करायचं माहिती नाही आहे. मी सगळ्या लोकांना, माझ्या प्रोफेसरना सांगतो, मुलांसाठी पैसे ठेवू नका, मुलं चांगली असतील तर ते तुमचा पैसा वापरणार नाहीत, नसतील तर ते 2 दिवसात संपवतील. मग ते लोक म्हणतात मग खर्च कसं करायचे ते माहिती नाही, कारण पिझ्झा खाता येत नाही, तुमचं कुठे ते स्विगीवरनं काय मागवता येत नाही, आणि 1-2 दिवस घरात नाही आल्यानंतर कधी एकदा घरात जातो आणि पिठलं भाकर खातो, अशी तऱ्हा होते आमची. तर ह्या पंथातनं आम्ही आलेलो आहे, तर त्या आईला विसरू नका. कारण आईने, आता माझ्या आईला लिहिता वाचता यायचं नाही, पण त्या आईने PhD बनवलं, कुलगुरू निर्माण केला, हे फक्त आईच करू शकते. त्यामुळे पहिली गोष्ट आई वडिलांना विसरायचं नाही. संस्कृती आपली ती सांगते, मातृदेवो भव पितृदेवो भव, म्हणून सकाळी आपली सुरुवात होते आणि नंतर गुरुजनांकडे. गुरुजनांना कधी विसरू नका. डिग्री घेतल्यानंतर तुम्हाला मोठं करण्यामध्ये ज्यांचा रोल आहे त्या गुरुजनांना कधी विसरू नका. केली जाते, हे चुकीचं आहे. हे भारत हा एक म्हणजे कृषीचा विचार केला तर ऋषी आणि कृषींचा असलेला देश आहे तो. एक त्यांचे मसाले पिकं असतील याच्यासाठी लोक येत होते. आणि भारताचं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर भारताची संस्कृती ही भारताची स्ट्रेंथ आहे. स्ट्रेंथ प्रत्येक देशाची काहीतरी असते. ब्रिटिश म्हटलं तर रॉयल्टी आहे, राजघराणी आहेत, रॉयल्टी आहे. USA म्हटलं तर एक फ्रीडम आहे, लिबर्टी आहे, लक्झरी आहे. जपान म्हटलं तर टेक्नॉलॉजी आहे. तसं इंडिया म्हटलं तर इनर इंजिनिअरिंग किंवा इनर इकोसिस्टम अशा पद्धतीची ती आपली सिस्टम आहे. आपला देश हा संस्कृतीसाठी ओळखला जातो. आपल्याला वरचं झाड दिसतं, झाडाला फुलं लागतात, पानं लागतात, सावली देतं झाड, पण ते झाड ज्याच्यावरती उभं असतं, जे स्टेबल असतं, त्याचे जी मुळं आहे ती त्याची संस्कृती आहे.
खरं संस्कृतीला जोपर्यंत धक्का लागत नाही, बऱ्याच अमानवी संत येऊन गेले, त्यांनी संस्कृती डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला, पण आपली संस्कृती त्या डिस्टर्ब झाले आणि ती संस्कृती होणार नाही. म्हणून म्हणतात, ज्या संस्कृतीला, ज्या देशाला संस्कृती चांगली आहे तो देश कधी नष्ट होत नाही. आपण बघा ना, इथे 26 वर्ष औरंगजेब येऊन राहिला तरीच तो संपू शकला नाही. आणि असं म्हणतात की छत्रपतीने त्यांचे दोन डोळे दिले आणि लाखो डोळे तयार झाले महाराष्ट्रामध्ये. ही आपली संस्कृती आहे. तुम्ही मोठे व्हाल, डिग्री घेतली, तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन. तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही आज मोठे व्हाल. तुम्ही मोठे झाल्यानंतर माणसाने स्वार्थी नक्कीच असायला पाहिजे, पण ते स्वार्थी असताना त्यांनी म्हणजे स्वार्थी नसलं तर तुम्हाला विकास करता येत नाही. म्हणून म्हणतो ना, सेल्फिशनेस असावं. जर सेल्फिशनेस नसेल तर सेल्फलेसनेस होतो. पण किती असावं, परमार्थ साधायचा असेल तर स्वार्थ असावं आणि तुम्ही स्वार्थी असणं गरजेचं आहे. परत परत मी तुम्हाला सांगतो, कुठच्याही धर्माचा असू दे, कुठच्याही जातीचा असू दे, संस्कृती तुमची आपली स्ट्रॉंग राहिलीच पाहिजे. माझे एक मित्र होते डॉक्टर मुराद बोरंकर, मुस्लिम समाजाचे होते. मी जेव्हा माझा चार्ज घेतला कुलगुरूचा, तेव्हा पहिल्यांदा मी त्याच्या, ते गेले कोरोनामध्ये, मी त्याच्या जिथे त्याला दफन केलं तिथे पहिल्यांदा गेलो. त्याला someone that is a thought. ते तुम्ही कसं राहू शकता, दुसऱ्याला कसं मोठं आणू शकता, याच्यावरती तुमची ब्युटी असते. असं नाही तुम्ही दिसायला छान असायला पाहिजे, मग अशा पद्धतीने जायला पाहिजे. It is just like पर्याय नाही. कोणी सांगून देत याला शॉर्टकट मारा, त्याला शॉर्टकट मारा, नाही. मी तुमच्यासमोर माझ्या कॉलेजमधले असे 10 मुलं आणून देऊ शकतो की जे पहिल्या टॉपमध्ये नव्हते आणि तरीसुद्धा आज मोठमोठ्या पदांवरती आहेत. जसं मी एक आता त्या गांगुर्डेचं सांगितलेलं आहे. फक्त परिश्रम पाहिजे, हार्डवर्क पाहिजे. आणि 800 वर्षापूर्वी प्रतिज्ञेवरती सांगून गेले ज्ञानेश्वर माऊली. 800 वर्षापूर्वी माऊली म्हणाल्या, तरी अवधान एकले दिजे तरी सर्व सुखाशी प्राप्त होते. तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी प्राप्त होजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. 800 वर्षापूर्वी सांगितलं, फक्त कष्ट करा, तुम्हाला यश नक्की मिळेल. आणि आज मी परत तुम्हाला ते सांगतो, लोकांना हे व्यवस्थित कळणार म्हणून तुकाराम महाराजांनी पण सांगितलं, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. त्याच्यानंतर रामदास स्वामींनी हेच सांगितलं, अभ्यासुनी प्रगटावे अन्यथा झाकोणी राहावे. सगळे लोक तुम्हाला तेच सांगतात की फक्त अभ्यास करा, म्हणजे काय कष्ट करा, आणि कष्ट करत राहिला तर असाध्य काहीही नाही. शेवटी आयुष्य हे फार छोटं असतं.
पैशाच्या मागे लागू नका, हे पहिलं वाक्य लक्षात ठेवा. पैशाने फक्त पैसेवाला होता येतं, श्रीमंत होता येत नाही. पैशाने कार घेता येते, संस्कार घेता येत नाहीत.
आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी खूप यशस्वीपणे संपादन केलेले. मी त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी निमंत्रित करतो, तनिष शशिकांत मोदी. मी या ठिकाणी मान्यवर पाहुणे डॉक्टर संजय भावे यांना विनंती करतो आणि त्याचे आईवडील यांनी पण या ठिकाणी मंचावर यायचे. 17,000 जणांनी जवळपास ही परीक्षा दिली होती, त्यापैकी 5700 जणांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. यामध्ये जोरदार टाळ्या वाजवा. तनिषने 414 रँक प्राप्त केलेली आहे आणि ही सगळ्यात मोठे आपल्या महाविद्यालयासाठी पहिल्यांदाच ही सगळी मोठी कामगिरी आहे. मी भावे सरांना विनंती करतो की आईवडिलांसहित त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात यावा. तनिष, तुला पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि तू देखील आपल्या या क्षेत्रांमध्ये चिपळूणचं आणि पुढील वाटचालीसाठी तुला शुभेच्छा. या ठिकाणी शशिकांत मोदी, चिपळूणमधील एक वेगळं व्यक्तिमत्व, निमंत्रित करतो. या दोघांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान मी सिद्धार्थ जैन माननीय डॉक्टर भावे यांच्या शारदाला जेई पेपर्स टू आर्किटेक्चर यामध्ये 96.55 पर्सेंटाईल स्केल मिळालेली आहे. सिद्धार्थ जैन यांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. सूत्रे मी प्राध्यापिका श्रीमती श्वेता चितळे यांना या ठिकाणी.
TYBA Marathi Kadam Nikita Prakash. विद्यार्थ्यांनी नावं वाचली जातील त्याप्रमाणे येऊन आपली पदवी मान्यवरांच्या हस्ते स्वीकारायची आहे आणि जे रोब घातलेले आहेत ते कृपया सर्टिफिकेट मिळाल्यावर व्हॉलेंटियर्सकडे हँडओव्हर करायचे. त्याच्यानंतर उदय साक्षी सुनील, TYBA हिंदीमध्ये द्वितीय आले विद्यार्थी. उदय साक्षी सुनील, TYBA Hindi. पुढील विद्यार्थी आहे TYBA English, Lothe Joy Deepak. Lothe Joy Deepak, TYBA English, Lothe Joy Deepak. पुढील विद्यार्थिनी आहे TYBA English, Khatib Sania Arif. तिची आई इथे आलेली आहे. मी विनंती करते की त्यांनी तिचं प्रमाणपत्र स्वीकारावं. खतीब सानिया आरिफ.
पुढील विद्यार्थिनी आहे TYBA geography Tambe Safana Hussain. Arts विभागातून पूर्ण ही विद्यार्थिनी पहिली आलेली आहे, तांबे सफाना हुसेन. पुढील विद्यार्थिनी आहे खताते सानिका संदीप, TYBA economics. तिची आई आलेली आहे, त्यांनी स्वीकारावं सर्टिफिकेट. खताते सानिका संदीप, TYBA economics. TYBA हिस्ट्रीमधून कदम श्रावणी पराग, कदम श्रावणी पराग आणि चितळे मुग्धा विजय TYBA history विभागातील विद्यार्थिनी आहेत. कदम श्रावणी पराग आणि चितळे मुग्धा विजय. आणि आर्ट्स विभागातील शेवटचं department TYBA psychology, Jadhav Tejas Vasant, Jadhav Tejas.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.